स्त्री शिक्षणासाठी आपलं योगदान देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन आणि दुधारे स्पोर्ट फाउंडेशन यांच्या वतीनं ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिक पूर्वचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले आणि शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अशोक दुधारे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या सोहळ्यास आदिती राहुल ढिकले, स्थायी समितीचे माजी सभापती गणेश गीते, माजी नगरसेवक अरुण पवार, नाशिक एज्युकेशन सोसायटीचे सरचिटणीस राजेंद्र निकम, ग्लोबल व्हिजन स्कूलच्या संचालिका विजयालक्ष्मी मनेरीकर, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अशोक दुधारे, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अशोक कदम, मराठा महासंघाचे क्रीडा विभागाचे जिल्हाध्यक्ष दीपक पाटील, भाजप युवा मोर्चाचे अमित घुगे, सोमनाथ वडजे उपस्थित होते. दिंडोरी रोडवरील कलानगरमध्ये होणाऱ्या या सोहळ्यात प्रारंभी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आले. पाहुण्यांचा सत्कार झाल्यानंतर स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक निकम पाटील यांनी प्रास्ताविक केले.
मी समाजाप्रती वैशिष्ट्यपूर्ण काम करणाऱ्या महिला, पुरुष, कामगार यांना नेहमी गौरवत असतो. तसं आमचं फाउंडेशन हे विशेषतः क्रीडा क्षेत्रात काम करणारं आहे. पण क्रीडा क्षेत्रात काम करत असताना आमचे मोठे भाऊ, आमचे मार्गदर्शक राहुल भाऊ ढिकले हे समाजकारण, राजकारण ह्याच्याबरोबरच क्रीडा क्षेत्राला भरभरून देत असतात. आम्हाला नुसतं त्यांच्यासमोर उभं राहिलं की काय मदत हवी एवढाच प्रश्न असतो आणि कामाला लागा. राजकारणात असताना क्रीडा क्षेत्राकरता भाऊ जे काम करतात त्याची प्रेरणा घेऊन आम्ही क्रीडा क्षेत्रात काम करत असताना सामाजिक क्षेत्रात काम करण्याचं ठरवलं आणि त्यामुळे असे विविध उपक्रम राबवण्याची आम्ही भाऊंकडे मनीषा व्यक्त केली असता भाऊंनी आम्हाला समाजात आपल्या कार्यात आपल्या कार्याबरोबर समाजाकरता काम करणारे जे व्यक्ती आहेत त्यांना गौरवण्याचं काम दिलं. त्याचंच एक रूप म्हणून आम्ही आज आदर्श शिक्षिका पुरस्कार घेतला.
या सोहळ्यात ज्यांनी शिक्षिका म्हणून ज्ञानदान केले, भावी पिढी घडविण्यासाठी अव्याहत प्रयत्न केले, अशा शिक्षिकांचा सन्मान होणार होता. विजयालक्ष्मी मणेरीकर, अमित घुगे आणि राजेंद्र निकम यांनी पुरस्कार प्राप्त शिक्षिकांना शुभेच्छा प्रदान केल्या.
की मला सुद्धा हा पुरस्कार काही वर्षांपूर्वी मिळाला होता. माझ्या ऑफिसमध्ये ह्याला फ्रेम करून जे सर्टिफिकेट तुम्हाला मिळालेलं आहे ते सर्टिफिकेट फ्रेम करून मी अतिशय अभिमानाने लावलेलं आहे, कारण की हा पुरस्कारावर जे शब्द लिहिलेले आहेत ते माझे शिक्षक, माझे बालपणापासूनचे शिक्षक अशोक दुधारे सर यांच्या सौभाग्यवती विजया अशोक दुधारे यांनी लिहिले लिहिलेले आहेत. ते वाचा तुम्ही, अतिशय सुंदर शब्द आहेत आणि त्या अतिशय उत्कृष्ट कवी आहेत आहेत साहित्यिक आहेत. तर अशा या म्हणजे या शिक्ष क्षेत्रात ऑलरेडी ज्यांनी अतिशय मोठं काम केलेलं आहे अशांच्या हस्ते या मंचावर येऊन तुम्हाला हा पुरस्कार मिळतोय, तर खरोखर ही खूप अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे.
गाजलेलं जे नाव आहे ते अशोक दुधारे आणि दीपक निकम या दोघांची मेहनत अतिशय प्रचंड असते आणि तेव्हाच हे कार्यक्रम यशस्वी होत असतात. त्यामुळे खरं आपण ह्या दोघांसाठी एकदा प्रचंड टाळ्या वाजवूया आणि त्यांना प्रोत्साहन देऊया की त्यांच्या हातून नेहमी असेच चांगले कार्य घडत राहो. आज अतिशय चांगला असा दिवस आहे, कारण तुम्हाला जो पुरस्कार मिळतोय तो सावित्रीबाई फुले यांच्या नावाने मिळतोय आणि ते नाव म्हणजे आज पूर संपूर्ण भारतामध्ये अभिमानाने घेतलं जातं. स्त्रियांना आणि सगळ्यांना शिक्षणाचा हक्क ज्यांनी दिला त्या सावित्रीबाई फुले त्यांना मी प्रथम वंदन करतो.
सावित्रीबाई फुले यांनी जी पहिली शाळा सुरू केली आणि पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ज्या संपूर्ण भारतामध्ये ज्यांचं वंदन केलं जातं त्यांची आज जयंती आहे. आणि या जयंतीच्या निमित्तानं स्वर्गीय उत्तमराव ढिकले स्पोर्ट फाउंडेशन आणि दुधारे स्पोर्ट फाउंडेशनच्या वतीनं हा आजचा कार्यक्रम होतोय. अतिशय चांगला असा कार्यक्रम नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील जवळजवळ शंभर शिक्षिकांचा सत्कार हा आज या ठिकाणी होतोय.
यानंतर मान्यवरांच्या हस्ते सर्व शिक्षकांना आदर्श शिक्षिका पुरस्कारानं गौरविण्यात आलं.
अर्चना रवींद्र प्रावीण्य प्राप्त आहेत. प्राची श्रीकांत खो खो या खेळाच्या त्या राष्ट्रीय खेळ Canada corner M A B Ed Sau Meera Shrikant Ashok Hinde
की त्यांनी सर्वांनी मिळून ताईचा सत्कार करायचा आहे. धन्यवाद.
D Ed प्राथमिक शिक्षिका गेल्या पाच दहा वर्षापासून कार्यरत.
आहोत. नाव घेतल्यानंतर.
सर्व पुरस्कारांना विनंती त्यांचे नाव आहेत. विविध क्षेत्रांमध्ये विविध पुरस्कार ते कार्यरत आहेत. केंद्रस्तरीय बी एड गेल्या आठ वर्षापासून कार्यरत आहे. गेल्या सदोतीस वर्षापासून मॅडम इंग्लिश हिस्ट्री गेल्या दहा वर्षापासून मॅडम के टी एच वीस तेवीसमध्ये त्यांना आदर्श शिक्षिका पुरस्कारही प्रदान आहे.
कमी पडता कामा नये. सर्वांनी जोरदार टाळ्या या केल्या पाहिजे. पुरस्कार अशा विविध पुरस्कार त्यांनी पुरस्काराने मॅडम चैतन्य टेक्नो स्कूल या ठिकाणी त्या सध्या कार्यरत आहे. त्या आपली सेवा निभवत आहे, तसे कार्यरत आहे. तसेच सामाजिक क्षेत्रामध्ये मॅडमचं स्काउट गाईडतर्फे आहेत. संस्कृती सखी गेल्या दहा वर्षापासून मॅडम मॅडम उपशिक्षिका म्हणून.
या सोहळ्यास विलास वाघ, विजया दुधारे, अविनाश वाघ, आनंद चकोर, ज्योती निकम, मनीषा काठे, कुणाल आहिरे, महेंद्र साळवे, शैलेश रकिबे, गोविंद साळवे, ॲडव्होकेट विनय जैन, ऋषिकेश रसाळ, सतीश बोरा यांच्यासह नागरिक उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.